विनापरवाना औषध विक्री प्रकरणी सहा जणांवर गावभाग पोलिसात गुन्हा दाखल, महानगरपालिकेची कारवाई. शहरातील पीबा पाटील मळा परिसरात परवानगी व वैद्यकीय पदवी नसताना औषध विक्री केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात तीन महिलांसह सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी इचलकरंजी महानगरपालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी फिर्याद दिली. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये रत्नोत्रय आयुर हेल्थ केअरचे आरोग्य सल्लागार गणेश शशिकांत बारटक्के, हेल्थ ॲडवायझर रविराज रामचंद्र कवाळे, तेजस विरूपाक्ष जंगम आदींसह तीन महिला यांचा समावेश आहे. हे सर्वजण गळ्यात ओळखपत्र अडकवून घरोघरी जात 20 रुपयांची पावती देत महिलांची यंत्राद्वारे तपासणी करून विविध औषधे पुरवत होते. महानगरपालिकेला मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी डॉक्टर संगेवार, संभाजी पवार, फार्मासिस्ट शुभम भोसले व अमृत बिळगीकर यांनी परिसरात पाहणी केली. त्यावेळी स्थानिक महिलांकडून चौकशी करता संबंधित व्यक्तींनी रत्नलीव सिरप, दिव्य अमृत, दिव्य आरोग्य, रत्नसंजीवन, नारीसखी सिरप, अर्थोरत्न सिरप, पेनोरिल सिरप, त्रिफला टॅबलेट, सुवर्णप्राश ड्रॉप आदी औषधांचा पुरवठा करून सुमारे 3310 रुपयांचा व्यवहार केल्याचे उघड झाले. चौकशी दरम्यान त्यांच्याकडे कोणतीही वैद्यकीय पदवी अथवा प्रमाणपत्र नसल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे मानवी जीवितास धोका निर्माण करणाऱ्या या कृत्याबाबत गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.